नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण नवोदयच्या परीक्षेसाठी उपयुक्त असणारे गणितांचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. असाच एक आज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्या गणिताचा तुम्हाला तुमच्या फायनल एक्झाममध्ये नक्कीच उपयोग होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण सुरुवात करूयात. पहिलं गणित काय आहे ते एकशे पासष्ट सेंटीमीटर, दोनशे दहा सेमी आणि दोनशे पंचवीस सेमी लांबींना अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त किती लांबीची पट्टी हवी? आता विद्यार्थ्यांनो, सगळ्यात सोपं म्हणजे अशा ज्यावेळेला दोन तीन संख्या एकत्रित आलेल्या असतात आणि आपल्याला जास्तीत जास्त किंवा कमीत कमी असा ज्यावेळेला ज्या गणितामध्ये शब्द असतो त्यावेळेला आपल्याला तिथं मसावी किंवा लसावी काढायचं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा आता विद्यार्थ्यांनो, इथं जास्तीत जास्त असा शब्दप्रयोग आलेला आहे, म्हणजे दिलेले जे काही माप आहेत या मापांचा मसावी आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, चला तर विद्यार्थ्यांनो बघूयात आपण की एकशे पासष्ट, दोनशे दहा आणि दोनशे पंचवीसचा मसावी किती आहे ते. आणि तुम्हाला माहितीच आहे की मसावी काढायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपल्याला ह्या सगळ्या पाडांना किंवा या सगळ्या संख्यांना एकाच संख्येने भाग घालायचा असतो. ठीक आहे, बघूयात आता इथं कितीने भाग जाईल. अगोदर आपल्याला इथं तीनने भाग जाईल. ठीक आहे, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, एक उरला, तीन पाच पंधरा, तीन सत्ते एकवीस, शून्य जसाचा तसा येईल, परत तीन सत्ते एकवीस, एक उरेल, तीन पाची पंधरा. आता इथं पाच एकक स्थानी पाच आणि शून्य आहे, म्हणजे पाचची कसोटी आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. तर आता इथं पाचने भाग जाणार आहे पूर्ण. बघा, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच एक पाच, दोन उरले, पाच चौक वीस, पाच एक पाच, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे आता इथं अकरा आहे, इथं दहा आहे आणि पंधरा आहे. आणि आपली मसावीची अट आहे की एकाच संख्येने म्हणजे की प्रत्येक संख्येला भाग जायला पाहिजे. ठीक आहे, मग आता इथं अकरा, दहा आणि पंधरा इथं भाग जाणार नाही, म्हणून काय करायचं तर या दोन्हींचा गुणाकार म्हणजे काय असतो, मसावी असतो. तर तीन गुणिले पाच म्हणजे पंधरा याचा मसावी आला, तर आपलं ऑप्शन जे आहे ते काय येणार आहे, पंधरा सेंटीमीटर. ठीक आहे, बघूयात आता पुढचं गणित. एक काम दहा व्यक्ती अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम सहा जण किती दिवसात पूर्ण करतील? बघा आता इथं म्हणजे खूप सोपं गणित आहे. दिवस, व्यक्ती आणि काम. ठीक आहे, कामाचं स्वरूप एक आहे, एकच काम आहे, तेच काम आहे. व्यक्ती आणि दिवस. आता बघा इथं व्यक्ती किती आहेत, दहा आहेत आणि दिवस किती आहेत, अठरा आहेत. आता इथं पुढं सहा व्यक्ती झालेले आहेत, म्हणजे आता इथं दिवस वाढतील. ठीक आहे, कारण इथं व्यक्ती जास्त होता तर दिवस कमी होते. आता इथं व्यक्ती कमी झालेले आहेत म्हणजे दिवस नक्कीच वाढणार आहेत. ठीक आहे, मग आता नक्कीच ह्या अठरापेक्षा जास्त दिवस असतील. मग हे आणखीन एक सोपं ऑप्शन सांगतो तुम्हाला की अठरापेक्षा जास्त दिवस लागणार आहेत म्हणल्यानंतर इथं ए पण कॅन्सल होतो आणि डी पण कॅन्सल होतो. मग आपण बीचा आणि सीचा विचार करू शकतो. मग अशा वेळेला अंदाज न बांधता आता इथं बघा गुणाकार स्थिर राहणार आहे. ठीक आहे, मग आता काय करायचं आपल्याला, व्यक्ती आणि दिवस म्हणजे काय करायचंय, दहा गुणिले अठरा, हम्म आणि छेदस्थानी येणार आहे सहा. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा आणि दहा त्रिक तीस दिवस लागतील. किती दिवस लागतील विद्यार्थ्यांनो? तीस दिवस. म्हणजे ऑप्शन मिळणार आहे पर्याय क्रमांक बी. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं गणित बघूयात. पुढचं गणित आहे पाच मीटर लांबी व तीन मीटर रुंदी असलेल्या खोलीत पन्नास बाय पन्नास सेमी मापाच्या किती फरशा बसतील. आपण फरशीचं गणित पाठीमागे पण एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. हे गणित पण तसंच आणि त्याच पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. बघा आता एकूण फरशा असं गणित सॉल्व्ह करत असताना काय करायचं आहे बघा, एकूण फरशा बरोबर खोलीचे क्षेत्रफळ, खोलीचे क्षेत्रफळ भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ, एका फरशीचे क्षेत्रफळ याप्रमाणे आपल्याला मांडून घ्यावं लागेल. आता बघा मीटरमध्ये लांबी आणि रुंदी दिलेली आहे, म्हणजे पाच पाच मीटर आहे तर पाच मीटर तीन मीटर आहे, म्हणजे एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात, बरोबर आहे. म्हणजे पाचशे पाचशे गुणिले तीनशे तीनशे भागिले पन्नास बाय पन्नास, म्हणून पन्नास गुणिले पन्नास हे एक एक शून्य जाणार, पाच एक पाच, पाच एक किंवा पाच त्रिक पंधरा, शून्य इथला एक शून्य इथला एक शून्य आणि पाचा पाचा पंचवीस, तर पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस सख दीडशे, हे शून्य जसंच्या तसं, तर एकूण साठ फरशा लागतील. म्हणजे ऑप्शन मिळतं आपल्याला पर्याय क्रमांक सी. आता इथं बघा आठ सेमी बाजू असलेल्या घनापासून दोन सेमी बाजू असलेले किती घन तयार होतील असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं आहे बघा, आठ सेमी बाजू असलेल्या घनापासून दोन सेमी बाजू असलेले किती घन तयार होतील, म्हणजे मोठ्यापासून छोटा आपल्याला काहीतरी करायचं आहे. ठीक आहे, घनांची संख्या अशा गणा अशा गणितामध्ये काय करायचं आहे बघा, घनाची संख्या हम्म बरोबर मोठ्या घनाचे घनफळ भागिले लहान घनाचे घनफळ. ठीक आहे, मग आता बघा हम्म आठ सेमी बाजू असलेला आहे आणि दोन सेमी म्हणजे आठचा घन आणि मग इथं दोनचा घन. आता याचं काय होणार आहे, आठचा घन म्हणजे आठचा तीन वेळा गुणाकार, ठीक आहे, आणि दोनचा घन म्हणजे दोनचा तीन वेळा गुणाकार. बे एक बे बेचोक आठ, बे एक बे बेचोक आठ, बे एक बे बेचोक आठ, चार गुणिले चार गुणिले चार, चारी चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी. अशाच सोप्या ट्रिकनी आणि पटकन सॉल्व्ह होणारी गणितं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो पुढचं गणित बघूयात. पुढचं गणित काय आहे ते प्रश्न क्रमांक पाच, तेलाच्या किमती लिटर मागे एकशे पन्नास वरून एकशे ऐंशी पर्यंत वाढल्या तर किमतीत झालेली शेकडा वाढ किती. आता आपल्याला माहितीच आहे की तेलाच्या किमती ह्या किती वाढलेल्या आहेत, एकशे पन्नास वरून एकशे ऐंशी पर्यंत वाढत गेलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, मोठ्या संख्येमधून ही लहान संख्या जी आहे ती वजा करावं लागेल. म्हणजे एकूण कितीने वाढलेल्या आहेत त्या तीसने वाढलेल्या आहेत, बरोबर आहे. तर त्या किमतीत झालेली शेकडा वाढ, आता आपल्याला हे तर माहिती आहे की हे तीसमध्ये वाढले, पण हेच आपल्याला टक्क्यामध्ये काढायचं आहे. तर मग अशा वेळेला काय करायचं बघा, तर तीस छेद आता एकशे पन्नास वरून वाढलेले आहेत आणि गुणिले शेकडा वाढ काढायची आहे म्हणून शंभर, म्हणजे जी काही वाढ झालेली आहे ती वाढ आणि कुठून वाढलेले आहेत तर दीडशे पासून वाढलेले आहेत म्हणून तीस छेद एकशे पन्नास. हम्म मग काय करायचं, हा शून्य गेला, हा शून्य गेला, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि शून्य, म्हणजे वीस टक्के. किती टक्केमध्ये काढले तर वीस टक्के, ऑप्शन बी. त्याच्यानंतर बघा सहावं, एका पाण्याच्या टाकीची लांबी पंचवीस मीटर, रुंदी पाच मीटर आणि उंची तीन मीटर आहे, तर त्या टाकीत किती घनमीटर पाणी मावेल असं विचारलेलं आहे. एका पाण्याच्या टाकीची लांबी दिलेली आहे किती आहे पंचवीस मीटर, उंची दिलेली आहे आणि रुंदी पण दिलेली आहे आणि आपल्याला काढायचं आहे की त्या टाकीमध्ये किती पाणी मावणार आहे. तर अशा वेळेला काय करायचं, जी लांबी, उंची आणि रुंदी दिलेली आहे त्यांचा फक्त गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, तर बघा एकूण टाकीत एकूण टाकीत घनमीटर मावणारे पाणी, घनमीटर मावणारे पाणी हम्म काय, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. मग बघा किती आहे, पंचवीस मीटर, पाच मीटर आणि तीन मीटर. ठीक आहे, पंचवीस पाच त्रिक पंधरा, पंधरा गुणिले पंचवीस केलं तरी चालेल, पाचा पाचा पंचवीस, हातचा आले दोन, पाच एक पाच आणि एक दोन सात, पाच दोन्ही दहासाठी शून्य, हातचा आला एक, बे एक बे आणि एक तीन, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर घनमीटर ऑप्शन मिळालेला आहे, पर्याय क्रमांक सी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. पुढचं गणित आहे बघा बारा आणि अठराचे सामायिक मूळ अवयवांची संख्या किती आहे. खूप सोपं गणित आहे. मूळ अवयव काढ म्हणजे आपल्याला मेन अवयव काढायचे आहेत त्यांचे आणि त्यामधील मूळ अवयव, मूळ संख्या किंवा मूळ अवयव हे आपल्याला शोधायचे आहेत. बघा आता बाराचे अवयव जर काढले आपण तर आहेत एक, दोन, तीन, चार, चार त्रिकूण बारा, सहा आणि बारा एक बारा, हे झाले बाराचे. आणि अठराचे जर बघितले तर एक, दोन, तीन, सहा आणि नऊ आणि अठरा. ठीक आहे, आता बघा याच्यामधील सामायिक जर अवयव म्हटलं तर एक एक निघतो, दोन दोन, तीन तीन, सहा. ठीक आहे, म्हणजे जर आपण त्याचे मूळ अवयवांची संख्या जर काढायची असेल तर आपण सामायिक अवयव काढले, त्यामधील सामायिक अवयव जर आपल्याला काढायचे असतील तर आपल्याला एकूण चार मिळतात. ठीक आहे, चार, पण आपल्याला सांगितलेलं आहे मूळ मूळ काढायचे आहेत, म्हणजे यामध्ये मूळ निघतात दोन आणि तीन, तर एकूण संख्या जी आहे ती किती आहे दोन, म्हणजे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघा नऊ शून्य चार पाच या अंकापासून बनणारी सर्वात लहान सहा अंकी संख्या कोणती आहे असं विचारलेलं आहे आणि यामध्ये एक अंक रिपीट घेऊ शकतो असं पण त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. मग सगळ्यात सोपं आहे, सगळ्यात लहान अंक कोणता इथं चार. चार नंतर आपल्याला पाच अंकी संख्या सॉरी सहा अंकी संख्या बनवायची आहे, म्हणजे आपल्याला चार वेळा शून्य घ्यावं लागेल. एक दोन तीन आणि चार. बघा इथं पाच अंकी संख्या, एक दोन तीन चार आणि पाच अंकी संख्या बनलेली आहे. ठीक आहे, तर मग आता चार वेळा शून्य न घेता आता उरलेले आहेत नऊ आणि पाच, तर आपण पाचला अगोदर घेऊयात आणि नऊला नंतर घेऊयात, म्हणजे ही आपली सगळ्यात लहान सहा अंकी संख्या बनणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. भेटूयात आणखीन आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.